नमस्कार, Swami Samarth अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की जेव्हापासून मी स्वामी सेवेत आले आणि तेव्हापासून स्वामींनी मला खूप छोटे मोठे तर अनुभव दिलेच, पण मी जेव्हा स्वामी समर्थ अनुभूती चॅनलला अनुभव शेअर केले त्याच्यानंतर तर काय सांगू, इतके स्वामींनी मला अनुभव दिले, इतके अनुभव दिले की अक्षरशः मी म्हटलं याच्या अगोदरच म्हणजे खूप लवकर जर मी स्वामी समर्थ अनुभूती चॅनलला जर अनुभव शेअर केले असते तर स्वामींनी मला आज किती अनुभव दिले असते याचाच विचार करत बसले होते मी. त्यामध्ये एक महत्त्वाचा अनुभव त्यांनी सांगितला की मी स्वामी चरित्र सारामृताचे 3 दिवसाचं पारायण केलं होतं. 3 दिवसाचं म्हणजे 3 दिवसात एकच पारायण त्यांनी 3 दिवस वाचलं होतं. तर दुसऱ्याच दिवशी त्या ताईंना असा अनुभव आला, त्यांचे पैसे त्यांना परत मिळाले. त्याच्यानंतर त्यांच्या मुलाला, त्यांचा मुलगा खूप बिझी असतो, त्याच्यामुळे त्याला जास्त सेवा करता येत नाही, पण जेवढी तो सेवा करतो तेवढं कुठलीच गोष्ट तो स्वामींना विचारल्याशिवाय करत नाही. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. त्या ताईंसोबत इतके चमत्कार घडलेले आहेत, खूप काही गोष्टी स्वामींनी त्यांना साक्षात दिलेल्या आहेत आणि स्वामी कृपेमुळेच त्यांना मिळालेला आहे. असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी जेव्हा स्वामी सेवेत नव्हते तेव्हा स्वामी सेवा काय असते किंवा स्वामी सेवा म्हणजे कशी करायची, स्वामींच्या सेवेचा मार्ग कसा समजून घ्यायचा, कोणाला विचारायचं, काही माहिती नव्हतं. पण म्हणतात ना, जेव्हा स्वामींना आपल्याकडून सेवा करून घ्यायची असते तेव्हा स्वामी कोणत्या पण रूपामध्ये येऊन किंवा स्वामी कशाही पद्धतीने आपल्याकडून स्वामी सेवा करून घेतातच. तर स्वामी सेवा करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे की आपल्या मनामध्ये श्रद्धा असायला पाहिजे, विश्वास असायला पाहिजे. तर स्वामींची त्या ताईंनी जशी जमेल तशी त्या स्वामी सेवा करायच्या. स्वामी सेवा करताना त्यांना इतकी आवड निर्माण व्हायची की त्या दिवसामध्ये अक्षरशः किती किती नामस्मरण करू आणि किती नाही असं होऊन जायचं. तर ह्याच स्वामी सेवेमुळे ताईंच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडत गेल्या. त्यांच्या मुलांचंही कल्याण झालं. घरामध्ये एक जरी स्वामी भक्त असला तरी पूर्ण घराचं कल्याण होऊन जातं. तर त्या ताई सांगतात की जेव्हा मला म्हणजे स्वामी सेवा झाली, म्हणजे मी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत होते, संकल्पयुक्त पारायण केलं होतं, पण ते एका दिवसामध्ये एक होत नव्हतं, म्हणून मी काय केलं, 3 दिवस वाचलं. म्हणजे एका दिवशी 7 अध्याय वाचले. पहिल्या दिवशी 7 म्हणजे सोमवारी सुरू केलं, मंगळवारचा दुसरा 7 दिवस आणि बुधवारी. तर पहिला दिवस गेला सोमवारचा. तर दुसऱ्या दिवशी असं झालं, जेव्हा दुसरा दिवस आला त्या दिवशी त्यांचे ज्यांच्याकडे पैसे होते 1.5 लाख रुपये ज्याच्याकडे पैसे होते ते पैसे घेण्यासाठी त्यांना फोन आला की तुमचे पैसे असे अशा म्हणजे तुम्ही मागत होते, तर त्यांनी स्वतःहून आणून दिले ते. बघा तुम्ही विचार करा, जे फायनान्शियली त्यांच्याकडे आतापर्यंत त्यांनी खूप म्हणजे सांगून किंवा विचारून ते त्यांच्याकडे परत आले नाही, ते फक्त आणि फक्त स्वामी चरित्र सारामृताचं त्यांनी एकच दिवसात एकच पारायण केलं, तेवढ्यात त्यांना त्यांचे पैसे रिटर्न मिळाले. दुसरा अनुभव असा ताईंचा की ताई सांगतात मी नित्यसेवेमध्ये सगळं काही करते. नित्यसेवेमध्ये म्हणजे की रोज रोज त्या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा पूर्ण एक पाठ करतात, म्हणजे एक पारायण एका दिवशी करतात. दुसरं 11 वेळा तारक मंत्र म्हणतात, 11 वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणतात आणि जमलं तर त्यांचं नामस्मरण सुद्धा चालू असतं. 11 माळी नाही जमल्या तर कमीत कमी एक माळ तरी करतात, पण स्वामींचं नामस्मरण त्यांचं अखंड चालूच असतं. तर ताई म्हणतात नित्यसेवा तर मी अशी करतेच. तर त्यांच्या मुलाला काय सांगू, त्या ताई सांगतात की काय सांगू, जवळजवळ 200 ते 250 साईट त्या मुलाकडे आहेत. साईट म्हणजे काय, तर तो कॉन्ट्रॅक्टर आहे. तर कॉन्ट्रॅक्टर म्हटलं की आता तुम्हाला माहिती आहे सिव्हिल इंजिनियरच हा कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस करू शकतो किंवा दुसरेही करू शकतात, पण सिव्हिलमधल्या करणाऱ्याला नॉलेज राहतं. म्हणून त्याच्याकडे जवळ साईट म्हणजे की कामं त्याला 200 ते 250 ठिकाणी कामं भेटलेली होती, म्हणजे इतकी कामं त्यांना भेटली होती. आणि एक तर असा फोन आला होता, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की अदानी नावाची कंपनी होती आहे, तर त्या अदानी नावाच्या कंपनीतून त्या दादांना फोन आला की म्हणजे जो डीलर्स होता, त्याचा डीलर्स होता, त्यांनी स्वतःहून त्या दादांना फोन केला की तुम्ही हे हे काम करू शकता का, आणि मला खात्री आहे की तुम्ही ते काम करू शकता. म्हणून त्या डीलर्सने सुद्धा त्या दादांना काम दिलं. म्हणजे तुम्ही विचार करा की त्यांना किती मोठ्या मोठ्या कंपन्यातून ऑफर्स येत होत्या आणि त्या दादांचं खरंच खूप चांगलं झालं, फायनान्शियली ते पूर्ण स्टेबल होऊन गेले आणि आईवडिलांची चिंता मिटली. यातून सांगण्याचं हेच की खरंच हे सगळ्या चांगल्या गोष्टी ज्या घडत गेल्या ना त्या फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळे घडत गेल्या. आणि आतापर्यंत जी स्वामींची सेवा केली ना त्या स्वामींच्या सेवेचं हे फळच होतं, स्वामींनी दिलेलं हे फळ होतं. कारण एवढ्या सगळ्या गोष्टी घडून आणणं किंवा या सगळ्या गोष्टी घडणं किंवा पूर्ण होणं हे अशक्य आहे. कारण जेव्हा माणसाला तुम्ही विचार करा, ह्या ज्या व्यवहाराच्या गोष्टी असतात किंवा पैशा पाण्याच्या गोष्टी असतात त्या आपल्या हातामध्ये नसतात. म्हणजे आपल्या हातामध्ये नसतात म्हणजे काय, तर आता तुम्ही एखाद्याला पैसे दिले तर तुम्ही मागून मागून किती वेळेस मागणार त्याला? तुम्ही जाऊन तर त्याच्या हातातून हिसकावून तर नाही घेऊ शकत जोपर्यंत तो स्वतःहून देत नाही. पण स्वतःहून देण्यासाठी सुद्धा त्याच्याकडे बुद्धी लागते किंवा त्याला त्याच्याकडे सुद्धा पैसे असावे लागतात तेव्हा तो स्वतःहून देतो. पण काहींचं कसं असतं, स्वतःकडे जरी पैसे असले तरी दुसऱ्यांचं ते देणं लागत नाही. जरी त्यांच्याकडे आपण आपल्याकडून त्यांनी उसने घेतलेले असले तरी पण त्यांना असं वाटत नाही की आपण त्यांचे घेतले होते मग आता परत करू म्हणून. अशी प्रत्येकाची भावना नसते. कारण स्वार्थी लोक जे म्हणतात ना, स्वार्थी लोक असतात ती तशा पद्धतीची राहतात की घेतात तर पण द्यायला म्हटलं की ते नको असं. पण ती बुद्धी फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे येऊ शकते. कारण तशी बुद्धी असायला सुद्धा खूप पुण्याई लागते किंवा विचार असायला सुद्धा खूप पुण्याई लागते. त्यातही सांगतात की हे सगळं जे माझ्या आयुष्यात चाललं होतं ते सगळं म्हणजे माझ्या मुलाचं चांगलं झालं, बिझनेसचं, घराचं सुद्धा चांगलं झालं, सून पण खूप चांगली आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे व्यवस्थित आहेत. हे सगळं व्यवस्थितपणा फक्त स्वामी सेवेमुळे आणि स्वामी कृपेमुळेच आलेला आहे. कारण जेव्हा आम्ही स्वामी सेवेत नव्हतो तेव्हा खरंच काय विस्कटलेलं होतं ना, काही समजत नव्हतं की इकडं काय तिकडं काय किंवा काय कुठे करायचं काही समजत नव्हतं. बिझनेस कसा करायचा त्यातून परापत काहीच नव्हती. म्हणजे अशा पद्धतीचं जे काही विस्कटलेलं वातावरण होतं ना, आणि ते म्हणतात ना, जेव्हा स्वामींना आपल्याकडून सेवा करून घ्यायची असते तेव्हा स्वामी घेतातच. आणि मी इतकी भाग्यवान समजते स्वतःला की स्वामींनी माझ्याकडून सेवा करून घेतली आणि आज पण ते घेतातच. आपण फक्त एक माध्यम आहोत की ह्यांनी स्वामी सेवा केली नाही, त्यांनी केली नाहीये, किंवा मी एवढीच केली, मी तेवढीच केली, पण हे फक्त माध्यम आहे. स्वामी सेवा करून घेणारे आपले स्वामी समर्थ महाराजच आहेत. आपण कुणीही नाहीत. आपण फक्त नावाला आहोत की यांनी एवढी सेवा केली, त्यांनी तेवढी सेवा केली, पण करून घेणारे आपले स्वामीच आहेत. आणि आपण इतके भाग्यवान आहोत की स्वामी आपल्याकडून सेवा करून घेते, स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. कारण स्वामी सेवा करून घ्यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. आपलं मागच्या जन्मीचं काहीतरी पूर्व संचित असेल, चांगलं पूर्व पुण्याई असेल, त्यामुळेच या जन्मामध्ये स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. आणि आपलं भविष्य म्हणा किंवा आपल्या काही जे काही दुःख आहेत, संकट आहेत, ते त्यांच्या झोळीत घेतात आणि आपलं आयुष्य सुकर करतात. हे प्रत्येकाच्याच नशिबात लाभत नाही. ज्यांच्या नशिबात स्वामी सेवा आहे त्यांचं आयुष्य सुकर झाल्याशिवाय राहत नाही, यात काही शंका नाहीये. तर खरंच ह्या ताई किती भाग्यवान म्हणाव्या लागतील की ते स्वामी सेवेने त्यांचं आयुष्याचं सोनं झालं आणि पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. तर प्रत्येकाने ह्या ताईंकडून एकच शिकावं की तुम्ही जर स्वामी सेवेत नसाल तर स्वामी सेवेत या, स्वामींची सेवा करा, स्वामींचा अनुभव घ्या आणि मग बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहतंय की नाही. आणि स्वामी सेवेत आला आणि वायाला गेला असं कधीच होत नाही. त्याला त्याच्या प्रत्येक सेवेचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. कारण स्वामी एकच सांगतात की तू जर एक पाऊल पुढे आला तर मी 100 पावलं तुझ्याकडे पुढे येतो. आणि स्वामींच्या जवळ जरी जागा नाही भेटली तर स्वामींच्या चरणाखाली जागा मिळाली पाहिजे, एवढा अट्टहास तुम्ही तुमच्या मनामध्ये पाहिजे की स्वामींचा वरद असतं. स्वामींची आपल्या सेवेमध्ये एवढी ताकद पाहिजे ना की स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. स्वामी आपली एवढी श्रद्धा विश्वास असायला पाहिजे, कारण स्वामींची सेवा कधीच वायाला जात नाही. स्वामींच्या सेवेचं फळ स्वामी आपल्याला व्याजासकट परत करतात. तुम्ही कमेंटमध्ये जरी श्री स्वामी समर्थ लिहिताना त्या कमेंट श्री स्वामी समर्थ नावाचं सुद्धा आपल्याला फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण स्वामींची कृपा आपल्यावरती अखंड राहते आणि जेव्हा स्वामी आपल्यासोबत असतात तेव्हा किती मोठी संकट असू द्या, त्या संकटाचा सामना करण्याची ताकद स्वामी आपल्याला देतात आणि त्या संकटाची झळ सुद्धा लागू देत नाहीत. हे तितकंच खरं आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करा, सेवेकरी घडवा आणि तुम्हाला जो अनुभव आलाय तो दुसऱ्यांना शेअर करा. आपल्या चॅनलला जरी तुम्ही शेअर केला तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कितीतरी लोकांचा हा अनुभव ऐकून लोक स्वामी सेवेत येतात, स्वामी सेवेकरी घडतात. हे पुण्य फक्त तुम्हाला लागतं. तुमच्या हातून एक जरी स्वामी सेवेकरी घडला तरी तुम्ही आयुष्यात यशस्वी आहात हे लक्षात ठेवा. तुमच्या हातून एकाचं जरी दुःख दूर झालं तरी तुम्ही आयुष्यात यशस्वी आहात हे लक्षात ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त सेवेकरी घडवा, जास्तीत जास्त swamiseva करा. आणि तुम्हाला तुमच्याकडे जर काही स्वामींचे अनुभव असतील किंवा काही swamiseva असतील तर मला व्हॉट्सअप करायला विसरू नका. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.